जय महाराष्ट्र मित्रांनो, आपण निघतोय आज साडेतीन शक्तिपीठासाठी. मावशी आणि मम्मीला घेऊन निघालोय. हे भाऊ आहे आपले सोबत, का ना भाऊ?
जयंत किनी.
जयंत किनी. चला निघूया. जोर से बोलो.
जय माता दी. अठराशे काहीतरी होतोय.
चला मित्रांनो, आपण निघालोय साडेतीन शक्तिपीठसाठी. पहिलं आपण तुळजापूर नाही तर कोल्हापूर जाणार आहे आणि मग माहूर आणि मग शेवटी आपण वणी करणार आहे. असे साडेतीन शक्तिपीठाला मम्मी, मावशी आम्ही सगळे निघालो आहेत आणि भाऊ आहे आपले सोबत. आता कसा प्लॅन होतो मध्ये रस्त्यात काय काय आहे ते तुम्हाला दाखवत आपण पुढे जाऊया.
बघू आपण, बघतच जाऊ आपण प्लॅन कुठले देव मधले.
टाइम टू रिफिल फुल अर्धी टाकीत आहे, ते त्यांनी भरून ठेवलेली, तर अर्धी भरू, बघू किती बसते. टाकी फुल झाली आहे, जास्त नाही, पंधराशेच पेट्रोल बसलंय, डिझेल बसलंय. नायट्रोजन भरूया आपण. लॉंग रूट असल्यामुळे एक अडीच हजार किलोमीटरचं पूर्ण होणार आहे तीन दिवसात आपलं, तीन या चार दिवस. त्याच्यामुळे आपण म्हटलं की ड्रायव्हर राहिलेला बरा, कारण ते कसे परफेक्ट हँडल करतात सिच्युएशनला, कुठली सिच्युएशन येतात. मग भावाला शिफ्ट दिली आणि भावा वन ॲक्सॉन आपण घेऊन जाणार आहे. चला, मस्त सकाळचा एकदम फ्रेश असा माहोल आहे, सूर्यदेवता वरती दिसत आहेत. चला निघूया पुढच्या प्रवासासाठी. चला तर फायनली आपण कोल्हापूरच्या साईडला चाललोय. पुणे, सातारा, कराड त्या मार्गे कोल्हापूर आज जाणार, अंबा माताचं दर्शन घेणार.
मला माहिती नाही.
मग उद्या पंढरपूर, तुळजापूर करत आपण रेणुका देवीकडे दर्शनाला जाणार.
चटणी
सकाळचे नऊ वाजले पण धुके अजून बाहेर चांगल्या प्रमाणात आहे.
मोठ्या पेपर मध्ये बांधायचं का?
डोंगर पण बघा अंधुक अंधुक दिसत आहेत. गाडी कुठे चढून टाकले डिवायडरवर. चला पहिला स्टॉप घेतला आपण काठेवाडीला, चहा वगैरे घेऊ. घोडबंदर आणि ठाण्याला ट्रॅफिक संडे असल्यामुळे नाही आली आपल्याला.
नाही, आता घोडबंदरला कमीच असते ट्रॅफिक, मग ते रोड झाला.
नाही तर जाम. नाही नाही बाई, दोन दिवसापासून जाम फुल. पुणे एक्सप्रेस वे लागलाय आपल्याला आता. पंधरा मिनिटात कम से कम एक तीस किलोमीटरचा प्रवास करत असेल.
एक काम करता हूँ, इसके लिए ना शॉपिंग कर लेता हूँ, शायद मान जाए ट्रिप के लिए.
कोल्हापूर दोनशे सत्तर दोनशे त्रेसष्ट.
भैया.
पुणे आलं आता. हनुमान मंदिर डोंगरात बसलं आता. पुणे तर मोठं मोठं होत चाललंय.
सातारा शंभर आणि कराड एकशे.
मस्त डोंगरात बांधलेलं आहे यांनी. जसे ते हे काय लेक आहे वाटते.
हे बाजूला घर इकडं बघ.
हा, मी तेच म्हणते असं
हा हा, माधुरीचं घर इकडेच आहे.
हा, हे बघ पाणी आहे, याच्यात तुम्ही
हे असं
हा
पेटी घ्यायची ते.
झालंय.
ते पाणी पाहिलेलं आपण तिथून तिच्या बिल्डिंग मध्ये असं भेटायला
वा वा, चांगला हॉटेल आहे. भूक लागली आहे थोडी. जोगेश्वरी मिसळला बघू काय भेटते स्पेशल. खाना बाना पार्ट डन, निघूया.
ह्याला त्याच्याने उंदरं आहेत ना पळून जातात, म्हणून ते मग शेतीकडे येतात.
कराडचा घाट
हा, औषध आहे ते उंदरांचं, म्हणून डोंगरावर लावलेले आहेत ती झाडं त्याच्यासाठी.
कोण घालतं का आपल्या इथं? कुठे द्या कुठे द्या. काय त्याच्या मग आता आपल्या तिकडे झाड जर आलं ना तर ते मवा इकडे तिकडे पळून.
इकडे तिकडे पळतात. हा,
ते मिरच्याच्या वाडीवर तर बिचारायला हप्त्यातून दोन दोन तीन तीन वेळेस
औषध मारावं लागत असेल ते तर आहे, पण म्हणजे ह्याच्यावर उंदरं नाही
तरी मोठा घाट आहे ना.
तर काय करते, बाईक पण आहे त्याच्यामध्ये. आता तू बिचारे माणसं करतात ते पहिले तर काढले तिथं.
साईबाबा, साईबाबा बघितले का किती मोठे?
हा
साईबाबाची मूर्ती.
साईबाबाची हो, पाय पडा पाय पडा. नाही नाही साई
काय नसलेलं चांगलं. काय ते तिकडे पाय पडतो तरी
प्रत्येक ठिकाणी
रोडावर भिकारी
जसं करू शकतो आपण पा
हा, आपल्याला हौस होती ना त्याच्या पाय पडा.
अरे लांबूनच पडा ना.
ते त्या माऊलीचे थोडे असते ना, पण जी थांबते ना दिंडी तिला पाय पडायला भेटतं आपल्याला.
हा, माऊलीचे असतात पण लांबूनच पडा. हा हा मग
कोणतं गाव आहे काहीच कळत
साताऱ्यामध्ये रोडचे काम खतरनाक चालू आहे, मस्त आहे. मोठे मोठे ब्रिज. सातारा पोहोचलोय आपण आता. कोल्हापूर आपण जवळपास पोहोचलोय. सायंकाळ झाली आहे, सूर्य देवता जाण्याची वेळ झाली आहे. तर वाजले सहा वाजून आठ मिनिटं. सहा वाजून आठ वीसला आपण कोल्हापूरला जवळपास पोहोचलोय. एक पंधरा मिनिटात आता अंबा माता मंदिर येईल, महालक्ष्मी मंदिर. सात वाजेपर्यंत या साडेसात पर्यंत आरती भेटेल असं वाटते, बघूया आता भेटली तर तुम्हाला पण दाखवू. कोल्हापूरचं मेन मार्केट मंदिराचं नाही नाही हे मंदिराच्या इथलं घुमट आहे, पुढे मंदिर.
हे मंदिर आहे का?
मित्रांनो फायनली आपण कोल्हापूरमध्ये पोहोचलो आहे. तर हा इथे पहिलं मंदिर आहे, इथून मध्ये जाऊन आहे ना मग अंबा माताचं मंदिर आहे, गेट नंबर एक वरून. मग आपण त्याच्यात एंट्री करूया, दर्शन करू आणि मग परत याच रोडला यशवंत लॉजिंगच्या इथे येऊया. गर्दी तर असेल, संडे आहे, रविवार असल्यामुळे गर्दी असेल. बघूया, मंदिराकडे जाऊ, दाखवू. ओटी भरण्याचे सामान वगैरे काढू. चिमणी तर इथेच उडायला लागली. चला कोल्हापुरी नंतर बघूया, मंदिराकडे जाऊ पहिले. हे बघा मंदिर काय आहे. चला चला चला, ओटी भरायचं सामान घेतलं ना तुम्ही? चला अंबाबाईची ओटी भरूया. समोरच मंदिराचा गेट आहे. दर्शन लाईन, लेडीज जेंट्स एक होते बॅक लाईन जवळ आले आता. इथून असं मध्ये गेलं का हे मंदिर अंबामाताचं, इथे दर्शन भेटेल आपल्याला. आपण ते बालाजी महाराज आहे. आता हा गाभाऱ्यात डायरेक्ट आपल्याला दर्शन करणार. अंबामाई उदो उदो बालाजीच्या बालाजीला जाऊन मग तुळजा कोल्हापूरच्या देवीचे दर्शन घ्यावं लागतं. गाभाऱ्यात आलोय आपण. सुंदर असं आपलं दर्शन झालंय अंबा मातेचे. चला गाभाऱ्यातून निघूया. सरस्वती माते की जय. आता बाहेर निघूया, बाहेरून फोटो आणि दर्शन घेऊया एकदा. आज पंढरपूरला पण जाण्याचा प्लॅन आहे आपला, बघूया आता पंढरपूर पोहोचतो का नाही. चला आपला फोटो सेशन झालाय मार्केटला. आता मम्मीने त्यांना काहीतरी घ्यायचंय. अंबा माता की जय हो. अंबा माता असाच आशीर्वाद असू द्या. जय हो, जय अंबा माता, महालक्ष्मी माते की जय हो. चला निघूया. तुम्हालाही दर्शन एकदा नीट करून देतो. याच्यात नाही दिसत आहे क्लिअर, नीट दुसऱ्या फ्रेम मध्ये बघतो.
महाराष्ट्रामध्ये वाढलं होतं आणि त्याच वेळेला शिवनेरी गडावर राजमाता जिजाऊंना.
तू ग दुर्गा, तू भवानी, संसाराची तू.
हा पूर्ण मार्केट एरिया आहे. हा मोठा दरवाजा आहे. त्या साईडला पार्किंग एरिया आहे मोठा. लहान पोरांच्या खेळण्या. आमच्या घरात तर लहान कोण नाही राहिले. <laughs> कोल्हापुरी कोल्हापुरी चांदू मामा इकडे रथ वगैरे असतो, तो रथ आहे बघा. स्वामी नामस्करण, किती सुंदर वाटतंय ते. कोल्हापुरी फेमस चप्पल. चला लाईव्ह दर्शन करून घ्या. महालक्ष्मी माते की जय, अंबा माते की जय. हे स्क्रीनचं दर्शन आणि हे कलशाचं दर्शन. चला देवी माता, असाच तुमची कृपा असू दे आमच्यावर. अंबा माते की जय हो, महालक्ष्मी माते की जय हो. चला आता पंढरपूरकडे जायचं आपल्याला. आज पंढरपूर मुक्काम, सकाळी सकाळी दर्शन पंढरपूरचं होईल आपलं. चला चला चला, झालं का सगळ्यांचे व्हिडिओ कॉल झाले?
रेंजच नाही आता.
चला मित्रांनो, कोल्हापूरचं दर्शन झालंय. आपण आता निघतो आहे पंढरपूरसाठी.
किती वाजले? आठ वाजले का?
आम्ही पण
बोला महालक्ष्मी माते की, अंबा माता की.
जय जय.
चला पंढरपूरसाठी निघूया.
पालखी चालली, भेटली आम्हाला इकडे.
हा नाही सांगते, मी सांगते.
मस्त.
हा कर मग.
महालक्ष्मी मातेची पालखी चालली आहे.
वा, बरोबर.
घोडा पण आहे.
वड आलं, वाहन आलं, वाहन
हे बघा मागे पालखी
पालखी बी आली मी काय काय ती काय पालखी.
वाहन आलं, वाहन आलं. हो रे बाबा, आले इकडे पालखी पण आहे.
खंडोबा महाराजची आहे.
पालखी.
खंड ज्योतिबा ज्योतिबा छत्रपती शाहू महाराज चौक.
ज्योतिबावरून आले की ज्योतिबा. आलं. हो हो, तुमचा पण नमस्कार ठेवला ना, तिला पण काम आहे.
नाही ठेवला तिने. नमस्कार आबा.
रस्ता एकदम सुमसाम आहे का रात्रीचा? हा रस्ता पण खराब आहे त्यातले त्यात. हा
पण रस्ता आम्ही गेलो
ह्यो कोणता रस्त्याने घुसवून आलाय मॅप?
होता.
फिरून फारून घेऊन नसेल दादा. हा फिरून नाही घेऊन जायचं म्हणून इकडे आला असेल घेऊन. हा लागला का काय हायवे का नाही? तेवढंच तसंच आहे. पंढरपूर एकशे त्रेचाळीस किलोमीटर, सोलापूर एकशे शहाण्णव, सांगोला एकशे आठ, लातूर. हा हायवे लागला आता. हा चला भूक लागली आता. हॉटेल विलास. चलो अजून सत्तर किलोमीटर बाकी आहे पंढरपूर. दीड तासात पोहोचू. तोपर्यंत जेवण ऑर्डर करू. हा पनीर आणि काय कोल्हापुरी. देवा धन्यवाद चांगलं जेवण दिल्याबद्दल.
तूच दिसतो, आम्ही दिसतच नाहीये.
तुम्ही पण दिसताय का खातानी?
आता आम्ही पण व्हेज कोल्हापुरी आणि पनीर खातोय. हा.
तर देवाला जाताना कोण नॉनव्हेज खाता? गजानन महाराजच्या इथे आलेलो आपण. इथे काय रूम हमेशाच फुल असतात, कधी आलं तरी फुलच. पंढरपूरचं गजानन महाराज संस्था हम्म, रात्रभर चालू इकडे दलाली.
इकडे इकडे इकडे.
आपल्याला रूम भेटलेली आहे. किती नंबर आहे? एकशे एकवीस. थांबा ना, रूम तर बघू दे.